कार्ल फ्रेडरिक गाउस कोण होते? हां, गणितज्ञ होते. कोण होते? गणितज्ञ होते. आणि जेव्हा तुमच्या वयामध्ये ते होते तर असंच वर्गामध्ये एकदा मुलं गोंधळ घालत होते आणि त्यांच्या शिक्षकांनी सांगितलं, त्यांना काम दिलं काहीतरी. काय काम दिलं की एक ते शंभर पर्यंतच्या सर्व अंकांची बेरीज करा.
एक
अंकांची किंवा आपण संख्यांची म्हणू. काय, एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांची बेरीज करायला कोणी सांगितलं?
सरा
हां, कार्ल गाउस यांच्या शिक्षकांनी सांगितलं. मग सगळे मुलं करायला लागले आणि करता करता कार्ल गाउसने दोन मिनिटामध्ये गणिताची बेरीज केली पूर्ण आणि हात गुंडाळून तो शांतपणे बसला. मग त्यावर शिक्षक ओरडले, कर म्हणत आहे त्याला, कारण म्हणजे एवढ्या लवकर तुझं कसं काय झालं? तर त्यावर तो काय म्हणाला, गुरुजी माझं करून झालंय. आणि बाकीचे सगळे मुलं आकडेमोड करतच होते. तर मग त्यांनी कशा पद्धतीने केलं, तर त्यांची युक्ती काय होती बघा. अंक किती होते,
एकशे शंभर
संख्या किती होत्या? एक ते शंभर पर्यंत. त्यांनी काय केलं, पहिलं एक लिहिलं आणि त्याला बेरीज केली शंभर. या दोघांची बेरीज किती आली?
एकशे
एकशे एक आली. दुसरा अंक घेतला दोन, शेवटून शंभरच्या अलीकडे दोन नंबरचा नव्याण्णव, दोघांची बेरीज किती येते?
नव्याण्णव एकशे
एकशे एक्क्याण्णव. म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी त्यांनी इमॅजिन केलंय की शॉर्टमध्ये त्यांनी असे अंक कितीपर्यंत घेतले?
शंभर
अर्थातच शंभर पर्यंत आहे म्हणजे शंभर, म्हणजे शंभर वेळा काय आलं?
एकशे
एक. शंभर वेळा त्या कॉलमची बेरीज किती आली?
एकशे
एकशे एक, एकशे एक बेरीज एक गेली. आणि हे बेरीज करता करता त्यांनी असंही लक्षात आलं त्यांच्या की त्यातले पहिला अंक म्हणजे पहिली संख्या आणि शेवटची संख्या हे दोन वेळा येणार आहे, म्हणजे प्रत्येकच संख्येचा गट त्या ठिकाणी दोन वेळा रिपीट होत आहे. म्हणून त्यांनी काय केलं की एकशे एक गुणेला शंभर आणि भागेला दोन केलं. मग एकशे एक गुणेला शंभर म्हणजे किती आलं? दहा हजार शंभर.
शंभर
त्याला भागेला दोन केलं म्हणजे उत्तर काय आलं? पाच हजार पन्नास.
पाच हजार पन्नास.
बघा, हे त्यांच्या त्यांनी शोधलेल्या नवीन युक्तीमुळे. आता आपल्याला माहीत आहे की आपण आता सहाव्या वर्गात आहोत आहे ना, आणि मागच्या वर्षी आपण नवोदय स्कॉलरशिपमध्ये एक ते दहापर्यंतच्या अंकांची किंवा एक ते शंभरपर्यंतच्या अंकांची बेरजेमध्ये आपण हे शिकलेलो आहे. जसं आपण शॉर्टकटमध्ये एक ते दहा पर्यंतच्या अंकांची बेरीज किती येते?
पंचावन्न.
पंचावन्न येते. अकरा ते शंभर पर्यंतच्या अंकाची बेरीज किती येते?
एकशे पंचावन्न.
एकशे पंचावन्न येते. एकवीस ते तीस पर्यंतच्या अंकांची बेरीज किती येते?
दोनशे पंचावन्न.
एकवीस ते चाळीसची तीनशे पंचावन्न.
तीनशे पंचावन्न.
म्हणजे अशा पद्धतीनं ही बेरीज एक्क्याण्णव ते शंभर पर्यंतच्या अंकाची नऊशे पंचावन्न येते. मग या पद्धतीने जर आपण जर टॅली करण्याचा प्रयत्न केला की कार्ल गाउसने जी शोधून काढलेली युक्ती होती ती बरोबर आहे का, तर त्या पद्धतीने जरी आपण शोधलं तर यांची बेरीज सुद्धा किती येत आहे?
पाचशे पंचावन्न.
पाच हजार पन्नास. म्हणजे जे कार्ल गाउसने जे उत्तर शोधून काढलं होतं त्यांच्या नाविन्यपूर्ण युक्तीने, तेच उत्तर आपल्या युक्तीनुसार पण आलंय की नाही आलं? आलंय ना. मग असंच हे तुम्हाला सांगण्याचा काय उद्देश आहे की अशा पद्धतीने आपण सुद्धा नाविन्यपूर्ण काहीतरी युक्त्या शोधून काढून ते करण्याचा आपणही प्रयत्न करू शकतो. म्हणजे आपण सुद्धा कार्ल गाउस बनू शकतो, है ना. पण त्या ठिकाणी कार्ल गाउसचं नाव आलं, पण या ठिकाणी आपलं सुद्धा नाव येऊ शकते. आणि प्रत्येकाकडे कल्पकता असते, प्रत्येकाकडे बुद्धिमत्ता असते आणि प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने त्याला सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मला हे तुम्हाला सांगण्याचं माझा हाच एक उद्देश आहे की तुमच्यामध्ये पण तुम्ही पण विचारशील व्हा, म्हणजे विचार करायला भाग पडा की जेणेकरून तुम्हाला सुद्धा असं काहीतरी नाविन्यपूर्ण शोधून काढता येईल. आता त्यांनी जे सांगितलं ठीक आहे की अशाच पद्धतीने आपण एक ते पन्नास पर्यंतच्या अंकांची बेरीज समजा कार्ल गाउसच्या पद्धतीने आपण काढूया. आपल्या पद्धतीने जर काढली आपण बघा, एक ते मग आपल्याला कितीपर्यंत घ्यावं लागेल? पन्नास पर्यंत घ्यावं लागेल. मग या पाचही अंकांची जर बेरीज केली तर आपली बेरीज किती येऊन राहिली? एक हजार दोनशे पंच्याहत्तर.
एक हजार दोनशे पंचावन्न.
आणि कार्ल गाउसच्या पद्धतीने जर आपण विचार जर केला, आता जसे इथे एक ते शंभर अंक घेतले होते, आता आपल्याला इथे एक ते पन्नास, मग आता इथे जर आपण पन्नास लिहिले तर एक आणि पन्नास याची बेरीज किती येणार? एकावन्न. दोन आणि इथे किती येणार? एकोणपन्नास, याची बेरीज किती येणार?
एक
एकावन्न. तीन आणि इकडे अठ्ठेचाळीस, याची बेरीज किती येणार? एकावन्न. म्हणजे हे अंक एकावन्न एकावन्न किती वेळा येतील? किती वेळा येतील?
पन्नास पन्नास.
पन्नास. मग पन्नास वेळा येण्यासाठी आपण काय करू? एकावन्न गुणिले पन्नास भागेला दोन करू, है ना, कार्ल गाउसच्या पद्धतीनुसार. आणि याच्यानुसार जर केला आपण तर एकावन्न गुणिले पन्नास म्हणजे किती येणार आहे याचा भागाकार, सॉरी गुणाकार दोन हजार पाचशे पन्नास आणि भागेला दोन जर केलं तर त्याचं उत्तर येते एक हजार दोनशे पंच्याहत्तर. बघा इथं करून दाखवलेलं आहे. पुन्हा हे सगळ्यांना भागाकार आपण हां हे आपण आधीच केलं होतं. म्हणजे अशा पद्धतीनं कार्ल गाउसच्या पद्धतीनुसार सुद्धा आपलं उत्तर या ठिकाणी निघू शकते. समजलं?